पार्टी विथ डिफरन्स अशी भारतीय जनता पक्षाची असलेली ओळख मोदी शहांच्या जमान्यात बदलली आहे. मात्र असं असलं तरी भाजपला शिस्तबद्ध कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून आजही ओळखलं जातं. भाजपमध्ये पक्षशिस्त आणि पक्षादेश यांना महत्त्व दिलं जातं. मागच्या विधानसभा निवडणुकीत विनोद तावडे आणि चंद्रशेखर बावनकुळे अशा बड्या नेत्यांना उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी पक्षाचा हा निर्णय शिरसावंद्य मानला होता. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत हे चित्र बदललेलं दिसतंय. देशातील इतर राज्याप्रमाणेच महाराष्ट्रामध्येही पक्षाकडून उमेदवारी नाकारण्यात आल्यानंतर नाराजी आणि बंडखोरी वाढल्याचं दिसतंय. एकीकडे माढ्यामध्ये मोहिते पाटील यांची नाराजी दूर करताना भाजपाच्या नाकीनऊ येत असतानाच तिकडे उत्तर महाराष्ट्रात भाजपचा बालेकिल्ला असलेल्या जळगावमध्ये भाजपला मोठा धक्का बसण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी विद्यमान खासदार unmesh patil यांचं तिकीट भाजपानं कापलं होतं. त्यानंतर नाराज असलेल्या unmesh patil यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटाची मशाल हाती घेण्याचं निश्चित केलंय आणि आज दुपारी त्यांनी ठाकरे गटात प्रवेश सुद्धा केलाय. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील आपल्या बालेकिल्ल्यातच भाजपाची त्रेधा तिरपीट उडण्याची शक्यता आहे. unmesh patil यांच्या बंडखोरीमुळे जळगावात भाजपला कसा फटका बसणार त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. अबकी बार चारशे पार महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचा दावा करत असलेल्या भाजपाचे घोडे सध्या जागा वाटपामध्येच अडकलेत. राज्यातील पक्षाच्या बहुतांश उमेदवाराची घोषणा पक्षाकडून करण्यात आली असली तरी काही ठिकाणी नाराजी आणि बंडखोरीच्या चर्चांनी पक्षश्रेष्ठींच्या डोक्यावर आठ्या आणल्या. त्यात jalgaon loksabha मतदारसंघात घडत असलेल्या घडामोडी भाजपाच्या डोक्यावर आठा आणणार आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. महाराष्ट्रात भाजपचे जे बालेकिल्ले आहेत त्यामध्ये jalgaon loksabha मतदारसंघाचा समावेश आहे. इथे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून केवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा अपवाद वगळता भाजपनं सातत्यानं विजय मिळवलाय. मागच्या दोन निवडणुकांमध्ये तर भाजपनं इथे अनुक्रमे तीन लाख त्र्याऐंशी हजार आणि चार लाख अकरा हजार अशा मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. त्यामुळे येथील विजयाबाबत भाजपमध्ये निश्चिंतता होती. मात्र विद्यमान खासदार unmesh patil यांची उमेदवारी नाकारून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिल्यामुळे भाजपातील नाराजीचा विस्फोट झालाय. आता unmesh patil यांच्यासोबत भाजपाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हाती मशाल घेतली आहे. unmesh patil यांची उमेदवारी ही चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण आणि गिरीश महाजन यांच्यामुळे नाकारली गेल्याची चर्चा होती. त्यामुळे भाजपातील एक गट या दोघांवर नाराज होता. तसंच चाळीसगावसह आजूबाजूच्या भागात unmesh patil यांचा प्रभाव आहे. त्याचा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीच्या मतदानामध्ये बसू शकतो. जळगाव मतदारसंघातील सध्याचं पक्षीय बलाबल पाहिल्यास इथे कागदावर तरी भाजपा, शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट बऱ्यापैकी मजबूत असल्याचं दिसतंय. येथील विधानसभेच्या सहा आमदारांपैकी दोन आमदार भाजपचे आहेत, तर तीन आमदार हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत, तर एक आमदार हा ajit pawar गटाचा आहे. आता याबाबत सविस्तर बोलायचं झाल्यास jalgaon loksabha मतदारसंघातील जळगाव शहर मतदारसंघात भाजपचे सुरेश भोळे हे आमदार आहेत.
भोळे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अभिषेक पाटील यांचा चौसष्ट हजार आठशे सेहेचाळीस मतांनी पराभव केला होता. तर जळगाव ग्रामीणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे गुलाबराव पाटील हे आमदार आहेत. गुलाबराव पाटील यांनी भाजपाचे बंडखोर अपक्ष उमेदवार चंद्रशेखर अत्तरदे यांचा सेहेचाळीस हजार सातशे एकोणतीस मतांनी पराभव केला होता. या लोकसभा मतदारसंघातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमळनेर. इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या शिरीष चौधरी यांचा आठ हजार पाचशे चौऱ्याण्णवने पराभव केला होता. अनिल पाटील हे सध्या ajit pawar यांच्यासोबत आहेत. jalgaon loksabha मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे एरंडोल. एरंडोलमध्ये शिवसेना शिंदे गटाचे चिमणराव पाटील हे विद्यमान आमदार आहेत. चिमणराव पाटील यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सतीश पाटील यांचा अठरा हजार दोन मतांनी पराभव केला होता. या लोकसभा मतदारसंघातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे चाळीसगाव. मंगेश चव्हाण यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजीव देशमुख यांच्या अटीतटीच्या लढतीत चार हजार दोनशे सत्याऐंशी मतांनी विजय मिळवला होता. तर या लोकसभा मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाचोरा. पाचोऱ्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे किशोर अप्पा पाटील हे आमदार आहेत. किशोर पाटील यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांचा अटीतटीच्या लढतीत दोन हजार चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केला होता. आता ही आकडेवारी पाहिल्यास इथे महायुती भक्कम असल्याचं दिसतंय. मात्र प्रत्यक्षात मैदानातील परिस्थिती फार वेगळी आहे. आज भाजपला सोडचिठ्ठी दिलेले unmesh patil यांचा चाळीसगावसह आजूबाजूच्या भागात प्रभाव आहे. तसंच स्मिता वाघ यांच्या उमेदवारी विरोधात असलेले काही भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचीही पाटील यांना साथ आहे. आता हा सर्व गट ठाकरे गटात गेल्यानं भाजपला मोठं खिंडार पडल्याच्या चर्चा आहेत. दुसरीकडे भाजपातील अंतर्गत कुरबुरींवर लक्ष ठेवून असलेल्या uddhav thackeray आणि ठाकरे गटानं बरोबर संधी साधली. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिवसेना पक्षात फूट पडण्यापूर्वी इथे शिवसेनेचे गुलाबराव पाटील, चिमणराव पाटील आणि किशोर पाटील असे तीन आमदार होते. मात्र पक्षात फूट पडली तेव्हा हे तिघेही एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. मात्र नेते शिंदे गटात गेले तरी येथील बहुतांश कार्यकर्ते मात्र गटासोबतच राहिलेत. त्यामुळेच जळगाव ग्रामीण, एरंडोल आणि पाचोरा या भागामध्ये ठाकरे गट हा बऱ्यापैकी स्थिरस्थावर आहे. आता unmesh patil ठाकरे गटात आल्यास चाळीसगाव, पाचोरा आणि एरंडोल आदी भागात ठाकरे गट आणखी मजबूत होणार आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता फोडाफोडी करून ठाकरेंना कमकुवत करणाऱ्या भाजपला uddhav thackeray यांनी त्यांच्याच एका बालेकिल्ल्यात घेरलंय.
जळगावमध्ये भाजपाला पाडलेलं खिंडार हे ठाकरे गटाला मोठं बळ देऊन जाणार आहे. आता जळगावमधील लढाईत कोण बाजी मारील हे मतदारच ठरवणार आहेत. मात्र यावेळी येथील निवडणूक रंगतदार होणार आहे एवढं नक्की. आता जळगावमध्ये Unmesh Patil यांच्या प्रवेशामुळे ठाकरे गट प्रबळ होणार का? इथल्या लढाईत भाजपचा पराभव होणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. आणि तसंच हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि शेअर करा. तसंच vishaych bhari या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.